स्वराज, आता आवाज नको करू हां. नमस्कार मित्रांनो, कोण कोण लाईव्ह बघत असेल मला कमेंट करा. पहिल्यांदाच नवीन सीझनमध्ये लाईव्ह करतोय. लाईव्ह कसा दिसतोय जरा व्यवस्थित सांगा. आवाज वगैरे येत असेल तर ते पण कमेंट करा. तर आपल्या नवीन सीझनची सुरुवात करतोय. सर्वांना मानाचा जोहार. पहिली टुर्नामेंट आहे जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा, त्यांची पहिली टुर्नामेंट येत्या गुरुवार, सॉरी, बुधवारपासून, कधी, मंगळ बुधवारपासून चालू होते. पहिला दिवस आहे बुधवार. किती तारीख आहे? फर्स्ट तारीख काय आहे ते?
12.
12. अच्छा, 12 नोव्हेंबर 2025. लाईव्ह पहिल्यांदा करतोय या सीझनला, थोडा गडबडलोय. ठीक आहे, घ्या पहिल्या दोन चिठ्ठ्या काढा. तर पहिली ओपनिंगची मॅच कोणाची होते बघू. नवीन सीझन, नवीन सुरुवात, नवीन जोश. काढा.
प्रो स्पोर्ट लाईन पाडा.
आहा.
आई जीवदानी बोलिंग.
आई जीवदानी स्पोर्ट बोलिंज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल प्रो स्पोर्ट लाईन पाडा. पहिलीच मॅच असणार आहे आई जीवदानी स्पोर्ट बोलिंज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल प्रो स्पोर्ट लाईन पाडा चिंचोटी. त्यानंतर पुढची मॅच असणार आहे
गावदेवी स्पोर्ट साष्टीकरपाडा.
गावदेवी स्पोर्ट साष्टीकरपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आझाद स्पोर्ट वसई.
आझाद वसई.
मित्रांनो, लाईव्ह बघता एक तुमच्यासाठी या वर्षी क्यूज आहे. या टुर्नामेंटचा मॅन ऑफ the series कोण असेल तो या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगेल, त्याला सोरा स्पोर्टतर्फे एक टी शर्ट असेल. तो टी शर्ट पुढच्या लाईव्ह दरम्यान कोण विनर असेल त्याला मिळेल.
NCC Naigaon.
पुढील मॅच असेल NCC sport Naigaon आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
नित्यसाई लोहिया नगर.
नित्यसाई स्पोर्ट लोहिया नगर.
पटापट कमेंटमध्ये सांगून टाका कोण पुढच्या पहिल्या टुर्नामेंटचा मॅन ऑफ the series म्हणजेच मालिकावीर असेल. जो लक्की विजेता असेल त्याला टी शर्ट मिळेल.
आई गावदेवी भेंडीपाडा बी.
पुढची मॅच असेल आई गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई गावदेवी बरफपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट बरफपाडा. ठीक आहे, ओके. लाईव्ह बघणाऱ्यांना व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या टीमच्या ग्रुपमध्ये पण शेअर करा. आपला लाईव्ह लॉट कसा होतोय हे पण सर्वांना कळू द्या.
आई चंडिका स्पोर्ट सारजा.
आई चंदुका स्पोर्ट सारजा, चंदुका आहे.
चंडिका.
आणि त्यांच्या विरोधात आणि त्यांच्या विरोधात टीम असेल पानखंडा स्पोर्ट पानखंडा ए.
पानखंडा स्पोर्ट पानखंडा. एक
पहिल्या दिवसाची शेवटचे, पहिल्या राऊंडमध्ये शेवटची मॅच असेल.
संजय कॅन्सल आहे ना, संजय इलेव्हन.
शेवटची एकच मॅच असेल, सॉरी, एक टीम असेल.
स्पोर्ट नागले.
आई एकविरा स्पोर्ट नागले.
गेसिंग करून.
हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. रिमोट. आता करतोय दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. गुरुवार 13 नोव्हेंबर 2025. दुसऱ्या दिवसाची पहिली चिठ्ठी असणार आहे.
पानखंडा स्पोर्ट पानखंडा बी.
पानखंडा स्पोर्ट पानखंडा बी. <laughs> मित्रांनो, लवकर निघा सकाळी.
MB sport Bagpada.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल MB sport Bagpada.
दुसरी मॅच.
दुसरी मॅच असेल
गायत्री माता स्पोर्ट ससुपाडा.
गायत्री माता ससुपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव.
वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव.
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी.
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
स्वराज्य स्पोर्ट पेंढरीपाडा.
स्वराज स्पोर्ट पेंढरीपाडा. स्वराज स्पोर्ट पेंढरीपाडा ही फक्त टीमचं नाव चेंज झालं आहे, बाकी ती संदीप स्मृती पेंढरीपाडा होती त्या टीमचा.
आई जीवदानी स्पोर्ट नागले.
पुढील मॅच असेल आई जीवदानी स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा.
जय गणेश गवलीपाडा.
जय गणेश ना.
पुढील मॅच असेल
वनुदेवी मार्गुनीपाडा, आई दुधाई स्पोर्ट चिंचोटी.
वनुदेवी स्पोर्ट मांगुर्नीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई दुधाई स्पोर्ट चिंचोटी, आसरोटीपाडा देऊ. हां,
आसरोटीपाडा.
वनुदेवी ही एकलव्य स्पोर्ट मांगुर्नीपाडा जी टीम होती तिचं नाव चेंज झालं आहे वनुदेवी स्पोर्ट मांगुर्नीपाडा.
मंगुर्ली पाडा दुसरी आई दुधाई.
आई दुधाई स्पोर्ट आसरोटीपाडा चिंचोटी.
आसरोटी. वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव बी.
गाव कोणता दुधाईवाल्यांचा? आई दुधाई स्पोर्ट वसरोटी.
आसरोटीपाडा आस.
आसरोटी.
पुढील मॅच असेल
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव.
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव.
सम्राट स्पोर्ट पेल्हार Sagpada.
नाही नाही, ती ए आहे का बी आहे?
B B.
Waghoba sport Brahmangaon ए आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
B B.
B B.
Sorry बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सम्राट स्पोर्ट पेल्हार सागपाडा.
तेल्हारा बी ना.
हां, बी बीटा वाघोबा.
ई बी का नाही.
Waghoba sport B. हे आहे तसेच ठेव.
ठेवून दे.
ती बी ना काय?
बी मार ती कुठली आहे? बी आहे का खालची? बी आहे का काय?
काय नाही नाही, तसेच आहे.
हे काय नाही ते.
तेल्हारा शुक्रवारचं.
खालचा कागद.
पुढील मॅच असेल,
शुक्रवार.
सॉरी झाली का? आता करतो आपण तिसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट, शुक्रवार 14 नोव्हेंबर 2025.
जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा.
पहिलीच मॅच असेल आयोजकांची जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
भवानी स्पोर्ट ब्राह्मणगाव.
जय भवानी.
भवानी. दुसरी.
यंग स्टार नागले.
त्यांच्या विरोधात, सॉरी, पुढील मॅच असेल यंगस्टार नागले
वाघोबा स्पोर्ट टिवरी.
आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल वाघोबा स्पोर्ट टिवरी.
गावदेवी स्पोर्ट नागले.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट नागले आणि
जय अंबे स्पोर्ट कर्नालपाडा.
त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबे स्पोर्ट
कर्नालपाडा.
कर्नालपाडा, सॉरी, जय अंबिका स्पोर्ट असेल ना, जय अंबिका.
जय अंबिका.
आता दोन आहे ना त्यांची.
हा.
दोन्ही ना त्यांची नागलेवाल्यांची.
ती एक झाली, तीन आहे ना.
हां.
तेच ती एक झाली ती.
यंग मराठा चिंचोटी.
ते
यंग मराठा.
पुढील मॅच असेल यंग मराठा स्पोर्ट चिंचोटी
कानाई स्पोर्ट नाईकपाडा ए.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल कानाई स्पोर्ट नाईकपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट कामन.
पुढील मॅच असेल आई गावदेवी स्पोर्ट कामन आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल साई श्रद्धा स्पोर्ट ससूनवघर. थांबा थोडा वेळ.
आई माऊली नागले.
पुढील मॅच असेल आई माऊली स्पोर्ट नागले
युनिटी स्पोर्ट चिंचोटी.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल युनिटी स्पोर्ट चिंचोटी.
आता शनिवारचा ना,
हां, 15.
आता करतोय 15 नोव्हेंबर 2025. सर्वांना आपला बिरसा मुंडाचा सकाळी कार्यक्रम असेल, सर्वांनी यायचं आहे चिंचोटी नाक्यावर.
युक्ती 11 वलाईपाडा.
पहिलीच मॅच असेल युक्ती 11 वालईपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
सिद्धी. आई गावदेवी जांभूळपाडा.
पुढील मॅच असेल आई गावदेवी स्पोर्ट जांभूलपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा.
आई मरुदेवी राजवली.
पुढील मॅच असेल आई मरुदेवी स्पोर्ट राजावली
अष्टभुजा स्पोर्ट लवपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा. मित्रांनो, जे लाईव्ह बघतात त्यांच्यासाठी सूचना आहे, उद्याचा लास्ट दिवस आहे आपला टुर्नामेंट, सॉरी, पावती घेण्याची, असोसिएशनची नोंदणी पावती घेण्याची.
त्यांना अष्टभुज ना.
आणि त्याच्यानंतर जर तुम्ही घेत असतील तर तुम्हाला असोसिएशनमध्ये खेळता येणार नाही, पॅनल्टी वगैरे असू शकते.
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव ए.
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव ए
आई सोनसरी तांबडमाळ.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल.
ए ना र.
हां. गावदेवी स्पोर्ट देवदल ए.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट देवदल ए
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडे.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
देवदल ए ना.
हां.
विघ्नहर्ता झाला.
Vighnaharta sport Belkade. Om Sai 444 Nagle.
पुढील मॅच असेल ओम साई 444 नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा.
Gavdevi sport Patilpada. Gavdevi sport Chinchoti Patilpada.
हा झाला शनिवारचा लाईव्ह लॉट. आता करतोय आपण फायनल दिवस रविवारचा लाईव्ह लॉट.
रविवारी पहिली मॅच असेल
आई 11 टोकपाडा.
साई 11 टोकपाडा.
साई आहे.
साई साई हां, साई 11 टोकपाडा.
पीर बाबा पापडी.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल पीरबाबा स्पोर्ट पापडी.
आई गावदेवी कोमन.
पुढील मॅच असेल आई गावदेवी स्पोर्ट पोमन आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
मंगलमूर्ती स्पोर्ट नागरी.
मंगलमूर्ती स्पोर्ट नागले.
थांब बघतो. हा चालू आहे.
Baba sport railway station.
रविवारच आहे ना?
पुढील मॅच असेल बाबा स्पोर्ट कामन रेल्वे स्टेशन आणि त्यांच्या विरोधात टीम असेल New star Madvipada.
New star Madvipada.
लाईव्ह दाखवते त्यांचाच चालू आहे. नाही ना, मी त्याला लाईव्ह बघत नाही. हा हा चालू आहे.
Omsagar Brahmangaon.
पुढील मॅच असेल ओम सागर स्पोर्ट ब्राह्मणगाव
जय हनुमान पायगाव.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय हनुमान पायगाव.
Ketaki boys Khandipada.
Ketaki boys Khandipada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल New star Vasai.
New star Vasai. Gavdevi sport Shilottar.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर आणि त्यांच्या विरोधात टीम असेल टायगर स्पोर्ट बीबीपाडा.
Tiger sport Bibipada.
ही एक मैत्रीपूर्ण लढत असेल. पहिलीच टुर्नामेंट आणि पहिल्याच टुर्नामेंटमध्ये SB sport अशी टुर्नामेंट मॅच होणार आहे. बघायला मजा येईल, कोण कोणावर वरचढ चढतोय ते बघायला लागेल. एक आपला संतोष कोम आणि त्याच्या विरोधात असेल ललित भोवर अँड टीम. तसेच आमचे रेल्वे मंत्री पण दीपक जाधव संघाचा कर्णधार म्हणून चला मित्रांनो, जय जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. पहिलीच टुर्नामेंट आहे. आपल्या VTAC या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला लाईव्ह बघायला मिळेल. तसंच आपलं लाईव्ह कसं झालं ते पण मला कळवा कमेंटमध्ये. आणि ह्या टुर्नामेंटचा मालिकावीर कोण आहे, त्या कोण असेल त्याने आपलं त्या प्लेयरचं नाव कमेंट करा. जर तो खेळाडू बरोबर तुम्ही गेस केला तर त्यांना पुढच्या लाईव्हमध्ये एक टी शर्ट आपण त्या लकी विनरला शोध घेऊ, लकी विनरचं, आणि त्याला एक टी शर्ट देऊ. ठीक आहे, लाईव्ह थांबवतोय, भेटूया आपल्या पुढच्या लाईव्हमध्ये. जोहार सर्वांना.